मला लागणारे सगळं औषध असतील, रेमडेसिवीर इंजेक्शन असतील, ते सगळं देण्याचं काम केलं. आणि आज या ठिकाणी तुमच्यासमोर एक ठणठणीत आणि चांगल्या पद्धतीने सशक्त तब्येतीनं जे भाषण करतोय की आज मी काम करतोय, खऱ्या अर्थाने यड्रावसाहेबांच्या असं म्हणून वागवणार नाही, अशा माणसाच्या मागे या तालुक्यातील जनता का राहू नये असा माझा प्रश्न बांधव लक्षात ठेवा. अशा अनेक प्रश्न आहे तालुक्यात. आज या चार आठ दिवसाच्या प्रचार सभेच्या माध्यमातून असू दे, कोपरा सभेच्या निमित्तानं असू दे, असा एक घटक या तालुक्यातला नाही, महिला असेल, माता भगिनी असतील, त्याने आपलं मत आणि आपलं मनोगत त्या ठिकाणी मांडण्याचं प्रामाणिकपणे काम केलं. आज आपण बघितलं या तालुक्यामध्ये आमदार झाले, खासदार झाले, अनेक या ठिकाणचे लोकप्रतिनिधी झाले, परंतु त्या त्या काळामध्ये किती फंड आला. आज मला सांगा, टीका जरूर करा, हे राजकीय स्पर्धा आहे आपली, विरोधक म्हणजे काय बांधायला बांध काय भांडण नाही आपलं, परंतु माझी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी व्यासपीठाच्या निमित्तानं आव्हान आहे की आपण देखील आपल्या बगल बच्चांना सूचना करा की आपण एकेरी नाव न हाक मारता तालुक्याची परंपरा जी आपला तालुका आपण अशा एक चांगला संस्कृती निर्माण झालेला आहे. मगाशी ज्या मगाशी प्रमोददादा असतील, दादाने उल्लेख केला, अशा ज्येष्ठ माणसांच्या नेतृत्वाखाली हा तालुका काम करत आला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपले भाषणा भाषण करताना विकास काम बोला, तुम्ही काय करणार आहे बोला, ह्याच्यावर निश्चितपणे आपण बोला, आम्ही तुमचं स्वागत करू. परंतु एकेरी टीका आपण करणार असाल तर लक्षात ठेवा, भविष्यकाळ आम्ही देखील खपवून घेणार नाही. कारण आम्ही देखील याच तालुक्यात काम करतोय, ज्या गावचे बावळे त्याच गावच्या बोरी असतात बांधव, लक्षात ठेवा. परंतु आम्हाला आदरणीय आमदार साहेबांनी सूचना केली की आपण प्रत्युत्तर न देता आपण विकासाला त्यांना उत्तर देऊ आणि विकासाचं उत्तर शंभर टक्के या तालुक्याला एकोणीसशे कोटीच्या माध्यमातून आज आमदार साहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आज काम करताना कामगारांना दबाव टाकायचं, त्याच्या प्रेशर टाकायचं, त्यांच्या अनेक प्रकारचं दबाव तंत्र तयार करून त्याला प्रचार यंत्र करायचं. परंतु मी कवठ्याच्या भाषणात साहेबांचे खरोखर मला कौतुक वाटतंय, त्यांनी भाषणात सांगितलं, माझा जरी कारखान्यात कामगार असला त्याला दबाव तंत्र करू नका, तो प्रामाणिकपणे काम करत असेल त्याला बरोबर घ्या, तुम्ही कुठल्या त्याच्या अत्याचार अन्याय करू नका, त्याला त्याच्या मनानं काम करू दे असं म्हणणारे नेतृत्व एका बाजूला आणि कामगाराच्या माध्यमात असू दे, पैशाच्या माध्यमात असू दे, एक काम करा कामाला लावणारे एक नेतृत्व एका बाजूला आहे. आपल्याला माहित आहे एक मी कोणाविषयी बोलालोय. त्यामुळे आपल्याला या तालुक्यामध्ये विकासाचं पर्व असं सतत चालू ठेवायचं असेल आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट करायचा आपल्याला, तर आपल्याला या तालुक्याचा चेहरा मोहरा गेल्या अडीच वर्षांनी बदलायचं काम केलं, अशा माणसाच्या अशा आदरणीय यड्रावकर साहेबांच्या मागणं राहणं आपली काळाची गरज आहे बांधवांनो.